जिसका रक्षक दया निधान, मारने
वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. गाईज, तर पंढरपूरवरून डायरेक्ट आम्ही महाबळेश्वरला आलोय आणि अर्जंटमध्ये आम्ही महाबळेश्वरला आलोय. आमच्याकडे कपडे बिपडे काही नसताना इकडे वहिनींची तयारी होते आणि वहिनी झाल्या का रेडी? हा आणि मग आता ॲक्च्युली मी पण कपडे नव्हते आणले, बट किशोरी वगैरे आलेत ना, मग किशोरीकडून एक वन पीस घेतला.
हो, झालं.
बरं तिला बरं दे मला आजच्या दिवस आणि बिचारीने दिला पण. आता बघूया महाबळेश्वरमध्ये कुठे कुठे फिरतोय, कुठे कुठे जातोय. Let's go.
Hi guys, good morning.
Good morning. तुम्ही कुठे आलात? कुठे आलात तुम्ही?
आम्ही इथे बाहेर गेलेला.
महाबळेश्वरला आलात ना?
हा,
कोणा कोणा बरोबर आलात?
आम्ही बरोबर गेलेला.
कोणाच्या बरोबर आलाय?
आमची सोबत.
अभि भाऊजी नमस्कार.
मोबाईल दिला नवीन.
ओ my God. भाऊजी नमस्कार. हाय गाईज कर. हाय गाईज. गावातली किशोरी, तेजू, विलक्षणा हे लोक भेटलेत. हाय गाईज, कसं वाटते महाबळेश्वरला येऊन?
एक नंबर, एकदम थंड वातावरण.
थंडी में गरमी. महाबळेश्वर. व्ह्यू व्ह्यू दादा, व्ह्यू.
फोटो काढून घेतो आपण.
पहिला पॉइंट बघायला आलो आम्ही, मुंबई पॉइंट. मुंबई तर आमची लांब राहिली. आता इकडे काय दिसते बघूया. मुंबई पॉइंटला मुंबई कुठे आहे? इथं वादी आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता, कारण की आपण आलोय तर मे महिन्यात, पण इकडे पावसाळा सुरू झालाय आणि लुक ॲट this view.
व्ह्यू बघा. दादाची हाईट जास्त आहे तर वहिनीला पायऱ्यांवर उभं केलं. Your guys are so disgust. Mumbai point वरून इकडे प्रतापगड दिसतोय, थोडा थोडासा दिसतोय. आणि बघू शकतात ढग कसे आलेत. इकडे कुछ अलग ही सुरू आहे. <laughs> महाबळेश्वरमध्ये नुसतं फोटोशूटलाच इंटरेस्ट आहे आणि चॉकलेट्स खायला. बाकी महाबळेश्वरमध्ये येऊन मला पॉईंट्स बघायला बिलकुल आवडत नाही. तर आता एकच पॉईंट बघितला ना वहिनी आपण, आणि आता आम्ही मार्केटला आलोय कारण की आम्हाला जाम भूक लागली आहे. चला वहिनी, आणि मी तुम्हाला मार्केट पण एक्सप्लोअर करणार आहे, पण जास्त नाही करणार कारण की ऑलरेडी पाऊस आहे. फर्स्ट करायला आम्ही बगीचा रेस्टॉरंटमध्ये आलोय. Good food, good food. आता बघूया काय काय आम्ही मागवले ते सगळे. त्या दादा वहिनी पण खायला बसले.
येस, आणि आम्ही असं चावून येऊ मेव करून खाणार आहे.
वहिनीचा डोसा आला इकडे, चीज प्लेन डोसा आहे.
आणि वहिनी आता तो ढोसणार आहे, म्हणजेच ते खाणार आहे.
<laughs> दादा
डोसा वहिनी आता खाणार आहे.
काय स्ट्रॉबेरी टॉपिंग आलाय, खायचं काम करायचं आहे. तर स्ट्रॉबेरी टॉपिंग मागवलेलं. स्ट्रॉबेरीचा सीझन एकदम एंड आलाय आणि कारण की पावसाळा झाला म्हणून स्ट्रॉबेरी खराबच होत आल्यात, म्हणून त्याने सांगितलं दोन तीन दिवसात सीझन संपणार आहे. तर मी स्ट्रॉबेरी टॉपिंग मागवलेलं, खूप छान लागतंय. Thank you दादा. त्याने एक एक पिझ्झा आणि एक बर्गर पण मागवला. तर महाबळेश्वरमध्ये ॲक्च्युअलीमध्ये खूप थंडी वाजते आणि त्याच्यामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि माझ्या मागे बघू शकतात की महाबळेश्वरचा मार्केट रोड आहे आणि आपण आता तिकडे चाललोय. बघूया आता पाऊस असल्यामुळे काय काय आहे काय काय नाही. स्ट्रॉबेरीचा सीझन तर पावसामुळे तर ऑलमोस्ट गेलाय. सो let's go आणि चेक करूया काय काय आहे त्या मार्केटमध्ये. पण थंडी खूप आहे मे महिन्यातच बस. तर इकडे बघू शकतात की सुरू झालंय. इकडे काय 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 आहे. लेदरसाठी पण महाबळेश्वर खूप फेमस आहे. हे बघा महाबळेश्वरची मोजडी, ड्रायफ्रूटचे शॉप. इकडे पण आहे चप्पल. जो दोरा आहे याच्यापासून अख्खी विणलेली पर्स आहे आणि महाबळेश्वरमध्ये स्पेशल असल्यामुळे त्या मार्केटमध्ये पण ही भेटते आणि मी घेतेय. अरे आता आठ आला,
आठ पॉईंट सत्तेचाळीस.
आता मी तीन दाबला होता. हे बघा अजून, हे बघा आता मी आठ दाबला होता आणि मग मी इकडे आठ क्लिक केला आणि मग इकडे एक कॉईन टाकला.
हा हा
आता ते मला विन झालं ना, आठ नंबर आला. टेक
हजार एक रुपये कर.
मग हे माझं झालंय, कॉईन आले. एवढे कॉईन मी जिंकली आहे, कारण की माझ्याकडे लास्ट तीन राहिलेले. आता दादा सांगेल किती कॉईन राहिलेले.
एक कॉईनची व्हॅल्यू किती आहे?
थांबा ना दादा.
ते खेळून दाखव एवढे.
हा,
एवढे खेळून दाखव.
एवढे कशाला खेळू मी?
खेळ.
शंभर रुपये विन झालेत आणि प्लस मला कॉईन भेटलेत खेळायला. <laughs> सगळे मी काउंट करू का? हे किती दहा दहाचे आहेत ना?
परत लावा लागेल मला.
दहा दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे तीस. पन्नासला दहा कॉईन, सॉरी पन्नासला दहा कॉईन. आणि मी माझे दीडशे झाले, म्हणजे मी विन झाली. तर मला दीडशे रुपये विन झाली मी.
मस्का पाव.
हा, thank you. महाबळेश्वरला आलं तर यश अम्युज आहे रे, यश अम्युजमेंट मध्ये येऊन तुम्ही गाईज नक्की गेम खेळा.
आम्ही
आणि इकडेच आपला तो यश आहे आणि मस्त ए बघ ना जरा, आणि मस्त गेम खेळतो. आणि कारण की मला तो विन केला.
हाँ, रोज आएगा महिन्याला आणायला.
महाबळेश्वर स्ट्रॉबेरीज, स्ट्रॉबेरी आहेत दादा, ये क्या है?
Golden berry.
हा, गोल्डन बेरी आणि ये ब्लूबेरी है ना?
गोल्डन बेरी. हाँ, पचास का सौ ग्राम आएगा.
आणि ये जांभूळ. गोल्डन बेरी कैसा होता है, दिखाओगे?
काय आहे ते?
ओके, तरी ये गोल्डन बेरी.
हा ना,
हम्म
कसं लागतंय टेस्ट? हा, ए, लय ओलव राहिलं पुढे, तिकडून आहे अशी.
स्ट्रॉबेरी. मी थोड्याशा स्ट्रॉबेरी घेतल्या गाडीत खायला, कारण का नरम होऊन जातील घरी जाईपर्यंत. पाऊस झालाय. बस.
हे टाकू याच्यातच.
आणि एक ब्लूबेरी. हा हा बस, thank you.
हा, ते ते नाही का मोठे आले ते ना, मग गळ्यात टाकायचे मोठे आले ना.
इकडे या शॉपमधून मी मला एक छत्री घेतली जी प्रिंटेड नेटमध्ये, प्लस एक बॅग घेतली.
हा, चल ना, यावरती मग चल.
मला दोन पर्स झाल्या ना.
पैसे द्यावं लागेल ना, असं पळून नाही जात तिकडून.
ह्या बघा, ही आणि दोन बॅग आहेत ना. चला आता इकडे क्रॉक्स आहेत, इकडे काय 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 गेम्स आहेत. चप्पलसाठी खूप फेमस आहे मार्केट हा. हेच महाबळेश्वरमध्ये पावसात भिजतोय आम्ही दादा.
हा हा हा.
<laughs> खूप कंटाळा आलाय. आम्ही रिटर्न चाललो मोरो, कारण की पाऊस पण तेवढाच पडतोय. आणि फायनली मार्केटमधून आम्ही पळालो, कारण की जाम पाऊस आला आणि मी भिजली आहे. सो गाईज आता मायप्रोला चाललोय आणि उसके बाद हम जाएंगे आगे के ट्रॅव्हल पे.
थंड लागते जाम पाणी. Let's go. सुंदर नगरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे महाबळेश्वर. आणि इकडे आहे वेण्णा लेक. बोटिंगला आम्हाला इंटरेस्ट नाही,
इथं किती गर्दी आहे पाहिलं का?
बोटिंग कोई इंटरेस्ट नाही आम्हाला. वेण्णा लेक, वेण्णा लेक ज्याच्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्ही क्रॉस करतोय वेण्णा लेक. लाल पेरू. इकडे हॉर्स रायडिंग आहे.
हा, तो राहिला ना, तुला समजलं ना मग.
इकडे पुढे हॉर्स रायडिंग आहे. ते बघा ना, हॉर्स दिसतात का? ते बघा हॉर्स रायडिंगचं.
हा हा हा.
चालवायचे का घोडे? पण नको, टाइम दे. चल, मजा नाही आता.
जाऊन बे, काय करायचं आता लवकर.
आता आलोय मायप्रोला. थोडीशी शॉपिंग करणार, थोडीसच खाणार आणि मग जाणार, कारण की मी तर ही माझी सोळावी फेरी असेल, पण सोळावी, कारण की मी खूप येते आणि ते पॉईंट बिंट बघण्यात मला इंटरेस्ट बिलकुल नाही. ते विनायकमध्ये त्या बोटींमध्ये काय आपल्या बंदरावर बोटी बऱ्या. आणि हॉर्स रायडिंग पावसामुळे तिकडे एवढं खास नाही, चिखल झाला सगळा. आणि कार्टिंग तर आपल्या विरारला पण आहे. बाकी मायप्रो आहे तो मी तोच फेवरेट आहे, बाकी काय नाही एवढं. पॉईंट बघायला मला जरा पण इंटरेस्ट नाही, जरा पण नाही. सकाळी एक पॉईंट बघितला, बस झाला. ये है स्ट्रॉबेरी, ये है मायप्रो गार्डन, मायप्रो गार्डन. प्रोला चाललोय तर मायप्रोचं बघू शकता तुम्ही. तिकडे स्ट्रॉबेरी आहे, तिकडे कार आहे, व्हॉटेवर. चला आता जाऊया. दादा शॉपिंग करून देणार ना मला?
हो,
काय घेणार मला?
चॉकलेट्स.
<laughs>
तुला काय घ्यायचं?
वहिनीला आमच्या थंडी लागले. मायप्रो मधली मजा, मायप्रो मधले गेम्स. <laughs>
मला
बघूया आता किती सगळं चॉकलेटचे गेमिंगच आहे, पण खूप गर्दी आहे. सॅटर्डे आहे आणि मस्त असा मायप्रो सजवला आहे.
शेंशा दिसतील.
मायप्रो गार्डन बघू शकतो. बघा किती सुंदर सुंदर इकडे कमळ आले आहेत आणि खूप सारे फ्लावर्स. तिकडे बघा छोटस लेक सारखी केलंय आणि इकडे खाल्लेली स्ट्रॉबेरी मध्ये फोटो काढायचा आहे. तिकडे पण आपण जाऊया. चला मग.
स्ट्रॉबेरीची कॅप घातली मी. बस. मॅप्रोमध्ये बघा, खूप छान छान असे व्ह्यू बनवले आहेत फक्त माझ्या फोटोशूटसाठी. हे बघा, सुंदर असे कमळ आलेत. It's artificial I think. नाही नाही, हे बघा, मला असं वाटत होतं आर्टिफिशियल आहे, बट नाही. हे बघा, समजते कमळ आल्यात. आता इकडे मॅप्रोचं रेस्टॉरंट आहे आणि तिकडे आपण खायला जाऊया. जाम भूक लागले भाई सब. खूप छान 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 असे फ्लावर्स आहेत बघा. वहिनी, कसं वाटतंय मॅप्रो गार्डन?
मस्त, एक नंबर.
तुम्ही फर्स्ट टाइम आल्या ना?
हो.
छान वाटतंय ना? आणि आता पाऊस सुरू आहे म्हणून अजूनच क्लायमेट भारी आहे. हे आहे मॅप्रो गार्डन, मॅप्रोचं रेस्टॉरंट. आता इकडे काहीतरी खातो. इकडे सगळं काय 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 भेटणार. मॅप्रोचे पिझ्झा असे बनवले जातात. ॲक्च्युली आता काय होत आहे ना, त्यांचं हे बघा अनाऊन्समेंट सुरू आहे. त्यांचा लंच टाइम होतोय म्हणून काउंटर बंद केलाय. आम्हाला पुढे जायचं, सो आम्ही निघतोय. गाईस, ऑफर बघा, buy two get one free. Summer offer सुरू आहे ना. इकडे थंडीमध्ये मेल्या मी. आजोबा खातात का नाही? Mojito, mojito buy two get one फ्रीची मॅप्रोला स्टार्टिंगलाच ऑफर आहे, बट मी हे सगळं घेणार नाही. टेस्ट करूया सर्व. Green apple, green apple आणि तो एक तो पण आहे.
तुला पाहिजे?
Always love mojito. Green apple थोडासा
ઉભો રે નહીં આવે સહજ.
Blueberry. Mojito is best. केसर आणि हा एक आहे केसर. हा तर बेस्टच आहे, मला माहिती आहे. बट याच्यामध्ये मी मॉकटेलमध्ये मोहितो ट्राय करेन. बाकी नाही आवडलं पण.
हा इकडे टेस्टरला दिलेले आहेत. ऍक्च्युली मी लोणावळ्यात पक्की खाल्ले नाही, मला नाही आवडत, पण मी दादासाठी म्हणून घेतलंय. नानकट आहे आपल्या मराठी भाषेत, घ्या, छान लागतो.
घे ना मग.
बनाना चिप्स जाड, पातळ चिप्स आवडतात मला. इकडे कॉर्न नाचोस पण आहेत, मला कोणीतरी घेऊन दिलं तर बरं होईल. Corn nachos is best. एवढं नको, एक एक दोनच द्या. हम्म. काही मेथीवाला दाखव. चीजवाला स्पायसी होता, मेथीवाला चांगला आहे. हा कोणता आहे ताई? कोणता घेऊया, जिरा की मेथी? हम्म?
जिरा.
ताई एक जिरा. तुम्ही बघू शकतात मायप्रोचे सरबत सरबत. अच्छा, मी खाकरा. इकडे जाम आणि पिझ्झा सॉस आहे. मला पिझ्झा सॉस सोबत दाखवा ना.
पिझ्झा वाला देना, पिझ्झा वाला जैम वाला देना. Which one jam you want? ये जैम वाला देना.
हा आहे पिझ्झावाला. मायप्रो मायप्रो मायप्रो. इकडे मायप्रोची हनी आहे, मायप्रो जाम आहे, सगळं आहे कटाले. इकडे मायप्रो स्ट्रॉबेरी, हा मिल्कवाला स्ट्रॉबेरी सिरप आहे जो हा वाला नाही, हा गावाचा आहे. मला तर गोड आवडत नाही. हे पण मायप्रोची शॉपिंग बघा, दोन बॉक्स वन टू प्लस कॉस्मेटिकला मला twenty percent discount. Fourteen hundred फोर्टीच्या वरती जर बिल असेल तर इकडून मायप्रोमधून अशी एक हे आहे की एक प्लांट तुम्ही इकडून घेऊ शकता. तर माझं बिल झालं आहे forty four thousand two hundred plus आहे. तर मला किती देणार तुम्ही?
तीन.
तीन रोपटे देणार, कोणते पण?
तीन पैकी कोणते पण तीन.
हा,
हे तीन पैकी कोणतेही तीन.
ह्याच्यातले तीन कोणते पण, ह्याच्यातले का त्याच्यातले?
यातले बघ.
ह्याच्यातले तीन पैकी कोणतेही रोपटे. एक मायप्रोने नवीन असा उपक्रम सुरू केला, घराघरात रोपटे बसवायचा. खूप छान आहे, आवडलं. मायप्रोची गर्दी बघा.
बस झाले. गाईज, खूप शॉपिंग केली मायप्रो मध्ये आणि मी आता नाही, मी महाबळेश्वरचा ब्लॉग बस झाला. शॉपिंग पण केला, आता मला कंटाळा आलाय, बस, enough is enough. Hi guys, तर महाबळेश्वर झालं आमचं एकदाच कसं तरी. Wow, climate bro. मैं घर कब जाऊंगी? गाईज, सगळं फिरत फिरत आम्ही आलो इकडे आता वाईच्या गणपतीला. ऍक्च्युली अनिकेत भेटलेला, मी नाही घेतलाच नाही याला. चला, महागणपती तुम्हाला दाखवते मी. छोटीशी नदी आहे आणि नदीच्या बाजूला हे मंदिर आहे. खूप छान असा परिसर आहे इकडे. आणि काय, चला आता अनिकेत म्हात्रे भेटले होते भाऊ. अनिकेत दादा भेटलेले म्हात्रे खुटारीचे, पण त्यांच्यासोबत आपण फक्त फोटो काढला, व्हिडिओ काढायलाच विसरलो मी. आजकाल माझी ब्लॉगिंग उडती उडती असते. चला बाबा, कटाला आणलाय साप. ट्रॅव्हलमध्ये जाम वैतागला हो. इकडे रुद्राना हॉटेलला आल्या जेवायला. हॉटेल बघा, वेगळ्याच शेपमध्ये, वेगळाच शेप आहे हॉटेल.
त्याच्यासाठी तर काळीच काढून दिली मी खायला तिला माग.
सूप बघा. त्या हॉटेलला आम्ही जेवलो. वहिनी, मस्त होता ना जेवण? एक नंबर. <laughs> आणि वहिनीने मला साताऱ्याचा कंदी पेढा आणलाय. <laughs>